नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे थकीत देयके सादर करणेबाबत परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या थकीत देयकाबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके पडताळणी करून प्रशासकीय मान्यतेसाठी सादर करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला होता. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये संबंधित सर्व थकीत देयके पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन सादर करण्याबाबत सदर परिपत्रकात निर्देश देण्यात आलेले होते. त्यानंतरही अधीक्षक वेतन कोषागार पथक यांनी त्यांचे स्तरावर ऑनलाईन प्राप्त थकीत देयकाची ऑनलाईन पडताळणी करून सादर करणे अपेक्षित होते. परंतु अद्यापही सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणात थकीत देयके प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे आणि ही बाब लक्षात घेता आता शासनाकडून थकीत देयके नियमानुसार पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस ते थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक दहा एक दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर सर्व थकीत देयके आता पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्याचा अंतिम दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे.